नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरासह सोलापूर जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजपानं सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय जाहीर केलाय. त्या दृष्टीनं भाजपाकडून मोर्चे बांधणी करण्यात येते. त्यासाठी पालकमंत्री Jaykumar Gore हे गुरुवारी चौदा नोव्हेंबरला मध्यरात्रीपर्यंत बैठका घेत होते. त्यांच्या भेटीसाठी अनेक मातब्बर नेत्यांनी हजेरी लावली. या भेटीनंतर गोरे, समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यात मध्यरात्री पंढरपूर नगर परिषदेसंदर्भात खलबत झाली. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं ग्रामविकास मंत्री गोरे गुरुवारी पंढरपूरमध्ये आले होते. ते रात्री उशिरापर्यंत जिल्ह्यातील बड्या नेत्यांना भेटत होते. त्यात समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, संजय मामा शिंदे, दीपक साळुंखे, रश्मी बागल, विलास घुमरे आदींचा समावेश होता. विशेष म्हणजे रात्री उशिरापर्यंत गोरे यांच्या भेटीगाठी सुरू होत्या. दीपक साळुंखे यांच्या भाजपा प्रवेशाची गेल्या काही दिवसांपासून चर्चा आहे, मात्र तो अजूनही होऊ शकलेला नाही. रश्मी बागल यांच्या मावशी आणि विलास घुमरे यांच्या पत्नी जयश्री घुमरे या इच्छुक आहेत. त्यामुळे त्या अनुषंगानं दोघांनी पालकमंत्री गोरे यांची भेट घेतलेली असू शकते. करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांची करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात अजूनही भूमिका स्पष्ट होऊ शकली नाही. त्यांनीही गोरेंशी चर्चा केली आहे. पंढरपुरात विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या सत्तेला सुरुंग लावण्याची तयारी केली होती. विशेषतः आमदार अभिजित पाटील यांचाही त्यात समावेश होता. मात्र विठ्ठल परिवाराच्या झालेल्या बैठकीनंतर त्याच रात्री आमदार पाटील हे तातडीनं मुंबईला रवाना झाले होते. या दौऱ्यानंतर पाटील हे काहीसे बॅकफुटवर गेल्याची चर्चा आहे. विठ्ठल परिवारानं प्रणिता भालके यांच्या माध्यमातून आव्हान देण्याचा प्रयत्न चालवलाय. भालके यांच्या नावाविषयी पंढरपूरच्या राजकारणात आजही आकर्षण आहे. त्या भालकेंचं आव्हान भाजपा गांभीर्यानं घेताना दिसतंय. त्यातूनच सर्वपक्षीय नेते मंडळींशी संपर्क साधला जातोय. अनेकांना भाजपा प्रवेशाचं निमंत्रणही दिलं जात आहे.